राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी प्रतिज्ञापत्रकात त्यांच्या एकूण संपत्तीची माहिती दिली आहे. मोदींच्या संपत्ती दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान बावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींची एकूण संपत्ती तीन पूर्णांक दोन कोटी रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर कोणतंही घर किंवा कार नाही. त्यांच्याजवळ केवळ चार सोन्याच्या अंगठ्या आहेत आणि त्यांची किंमतही केवळ दोन लाख रुपये इतकी आहे. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उत्पन्नाचं साधन काय या प्रश्नाचं उत्तर त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात मिळालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उत्पन्नाचं साधन हे त्यांना सरकारकडून मिळणारी सॅलरी आणि त्यांच्या सेव्हिंग्जवर मिळणारं व्याज हे आहे. मोदींनी दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात तीन लाख तेहतीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इतका इन्कम टॅक्स भरलाय. त्यांनी प्रतिज्ञापत्रकात त्यांच्या एकूण संपत्तीची माहिती दिली आहे. मोदींच्या संपत्ती दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान बावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींची एकूण संपत्ती तीन पूर्णांक दोन कोटी रुपये इतकी आहे. प्रतिज्ञापत्रानुसार मोदींची दोन हजार अठरा ते एकोणीस दरम्यानचं उत्पन्न अकरा लाख चौदा हजार दोनशे तीस रुपये इतकं होतं. दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीसचं उत्पन्न सतरा लाख वीस हजार सातशे साठ रुपये इतकं होतं. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसचं उत्पन्न सतरा लाख सात हजार नऊशे तीस रुपये इतकं होतं. दोन हजार एकवीस बावीसचं उत्पन्न पंधरा लाख एक्केचाळीस हजार आठशे सत्तर इतकं, तर दोन हजार बावीस तेवीसचं उत्पन्न तेवीस लाख छप्पन्न हजार ऐंशी रुपये इतकं दाखवण्यात आलंय. विशेष म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर कोणतंही घर किंवा कार नाही. त्यांच्याजवळ केवळ चार सोन्यांच्या अंगठ्या आहेत आणि त्याची किंमतही केवळ दोन लाख रुपये इतकी आहे. प्रतिज्ञापत्रात पत्नी म्हणून यशोदाबेन यांचा उल्लेख असला तरी त्यांच्याकडील संपत्तीबाबत आणि उत्पन्नाबाबत माहिती नाही असं लिहिण्यात आलंय. मोदींवर कोणतेही कर्ज नाही तर बाकी नाही अथवा कोणतेही फौजदारी प्रकरण प्रलंबित नाही. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.